प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिजूअण्णा प्रधान हे मंदाकिनीताई तोडकरी, समाधान आवळे, अलकाताई भवर यांच्या प्रचारार्थ भाजपा सोलापूरचे अध्यक्ष सौ रोहिणीताई तडवळकर स्वतः चारही उमेदवारांबरोबर आज श्रद्धा एलिगन्स येथे ब्रह्मपुरी महागणपती महाआरती करून कॉर्नर सभेचं जोरदार आयोजन झाले. यावेळी येथील ब्रह्मपुरी सहकारी गृहनिर्माण संस्था बाळे व श्रद्धा इलिगन्स येथील सर्व नागरिक व तसेच बाळे भागातील ज्येष्ठ नागरिक व माजी नगरसेवक सुभाष मामा ढांगे, किशोर पाटील, मदन क्षीरसागर, सुनील भोसले, मारुती तोडकरी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पाच येथे कॉर्नर सभा घेण्यात आल्या. या दरम्यान येथील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला.
निवडणुकीनिमित्त आज आपण एक कॉर्नर बैठक आयोजित केली, त्याबद्दल मी प्रथमतः ब्रह्मपुरी सोसायटी वासियांचे आभार मानतो. आणि आजच्या मिटिंगला आपल्या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, आपल्या सरचिटणीस सुधाताई अळीमोरे, व्यासपीठावर सर्वच ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व उमेदवार, कारण आवळे मेंबरनी सर्वांचाच परिचय करून दिले, कारण आव- आवळे मेंबरनी बऱ्याच गोष्टी बोललेल्या आहेत. फक्त मी आपल्याला एवढीच विनंती करेन की आपल्या देशामध्ये कणखर असं नेतृत्व आपल्या देशाचे पंतप्रधान अशा उभ्या राहणाऱ्या आपल्या रोहिणीताई, आम्ही दोन हजार बाराची निवडणूक लढलो, अल्प मताने आमचा पराभव.
आमचे मी प्रभाग पाचमधून दुसरा उमेदवार, तिसरे उमेदवार मंदाकिनीताई तोडकरी आणि चौथे उमेदवार अलकाताई भवर. त्या कॉर्नरच्या मिटिंगला
वर्षापासून प्रशासक होते महानगरपालिकेवरती, आपली काही कामं झालेली नाहीत. परंतु मगाशी आमच्या समाधान दादांनी म्हटल्याप्रमाणे आपण जेव्हा अपार्टमेंट बांधतो, आपण जेव्हा घरं बांधतो, तेव्हा आपली जबाबदारी आपण टॅक्सेबल फंड डी सी वरून आपण जेव्हा महानगरपालिकेला या याचा ट्रान्सफर करतो किंवा महानगरपालिकेला हँडओव्हर करतो आपली सोसायटी.